आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नगरपालिका निवडणुकीचे रणशिंग वाजलेले आहे. उंबरठ्यावरच आहे निवडणुका. अगदी दिवाळी झाल्यानंतर काही दिवसातच निवडणुकीला जी प्रक्रिया सुरू होऊन जाईल. अशा परिस्थितीमध्ये जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या नगराध्यक्षाचं आरक्षण निघालेलं आहे, त्याशिवाय प्रभाग रचनेनुसार नगरसेवकांचे देखील आरक्षण जाहीर झालेले आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस तालुक्यातील म्हणजे दिग्रस शहराच्या नगरपालिकेचं आरक्षण अनुसूचित जातीच्या महिला उमेदवाराकरता आरक्षित निघालेलं आहे. याकरता वेगवेगळ्या क्षेत्रातील विविध पक्षातील उमेदवाराची नावं पुढे येत आहेत, चर्चेत आहेत जनमानसामध्ये. अशाच एका उमेदवाराचे वडील आहेत जे राजकीय त्यांचा जुना वारसा आहे, गणेश गोविंदरावजी रोकडे दिग्रस नगरपालिकेचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत आणि काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांची उमेदवारी होती. म्हणजे त्यावेळेस अपक्षच होते, पण एक काँग्रेसच्या समर्थनमधून त्यांची उमेदवारी होती आणि उपाध्यक्ष झाले ते दिग्रस नगरपालिकेचे. सुदीर्घ वारसा आहे राजकीय. त्यांची मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे ही उच्च शिक्षा विभूषित आहे. त्यांचं नाव सध्या महिला उमेदवार म्हणून चर्चेत आहे. याबद्दल त्यांच्या वडिलाकडून आपण जाणून घेऊया की त्यांची नेमकी भूमिका काय आहे. नमस्कार गणेशजी.
नमस्कार सुरेंद्र भाऊ. सर्वप्रथम आपण इथं या तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून माझी प्रतिक्रिया घ्यायला आला त्याच्याबद्दल मी तुमचं मनशा आभारी आहो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि विशेष म्हणजे मी गणेश गोविंदराव रोकडे, माजी उपाध्यक्ष नगरपालिका दिग्रस, आपण आपली लेख समजून जे माझं इंटरव्ह्यू घ्यायसाठी आले किंवा मुलाखत घ्यायसाठी आले त्याबद्दल मी शतशः तुमचा ऋणी आहे, आभारी आहे. नमस्कार.
तुमचा परिचय आहे थोडक्यात राजकीय कारकीर्द सांगा.
मी एकोणीसशे त्र्याण्णव साली दिग्रस नगरपालिकेचा नगरसेवक होतो. सर्व मतदारांचे मी आभार मानतो. महत्वाचं म्हणजे मी ज्या वेळेस माझी कारकीर्द नगरपालिकेत सुरुवात झाली, मी नौका उमेदवार होतो. माझ्या वयाच्या एकोणीसव्या वर्षी दिग्रस नगरपालिकेचं मला उपाध्यक्षपद मिळालं. हे सर्वात मोठं माझ्यासाठी स्वाभिमान असून माझ्या समाजासाठी भूषण होतं त्यावेळेचं. आणि माझ्या समाजाचा पहिला नगरसेवक, पहिला उपाध्यक्ष हे दिग्रस शहराला लाभलेला आहे. माझी कारकीर्द प्रशासकीय व्यवस्थेच्या हिशोबानं दिग्रसच्या जनतेला माहित आहे आणि दिग्रसच्या जनता मला ओळखत असल्यामुळं व माझ्या सर्व समाजाविषयी जवळून संबंध असल्यामुळं मी माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांना निवडणूक मैदानात उतरवण्याच्या शंभर टक्के प्रयत्नात आहे.
महा युती जी आहे सध्या विकास आघाडीची युती आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी वगैरे मित्र पक्ष आहे. तुमची दावेदारीमध्ये हे युती राहील का आणि तुमची दावेदारी का म्हणून राहील?
सर्वप्रथम मिश्राजी आपणास हे सांगतो का आमचा सर्वात आधी प्रयत्न हे राहील का महाविकास आघाडीची युती व्हायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या पक्षाचे नेते, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी प्रदेशाध्यक्ष आदरणीय माणिकराव ठाकरे साहेब आणि माननीय खासदार संजयजी देशमुख साहेब, मान शरदचंद्र पवार गटाचे येथील जे नेते आहेत मकसूद सर जी आहेत, यांच्या विश्वासात घेऊन पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेते या अनुषंगाने आपली चाल हे राहणार आहे.
वाटचाल राहील सगळं.
तर त्या अनुषंगाने आधी महत्वाचं म्हणजे आमचं हे ठरलेलं राहील की बाबा शक्यतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याचा प्रयत्न राहील. यदा कदाचित महाविकास आघाडीतली कोणत्याही जागा वाटपात असो किंवा कोणत्याही गोष्टीतली जर मतभेद जर झाले तर काँग्रेस पक्ष हे स्वबळावर निवडणूक लढण्यास सज्ज आहे, याची सर्व जनतेला आम्ही नम्र निवेदनाद्वारे विनंती करतो.
जसं आता तुम्ही म्हणाले युतीमध्ये आहे, एक गृहीत धरूया आपण युती आहे आणि रुलिंग मध्ये श्री संजय देशमुख खासदार आहेत, तर ते त्यांच्या वतीने उमेदवाराचं एक हे नाही करतील का, म्हणजे त्यांच्या बाजूने समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे
माननीय संजय भाऊजी देशमुख साहेब आहेत, हे त्यांच्या ते त्यांनी त्यांचा पक्ष बनवण्याच्या हिशोबानं ते त्यांचा क्लेम राहणं साहजिकच आहे, पण आमचा नॅशनल पक्ष आहे, आमचा स्टेट लेवलचा पक्ष नाही. माननीय खासदार साहेब इथले प्रॉपर दिग्रसचे आहे, यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार आहेत, त्यांचा आदर आहे, त्यांच्या आदराच्या बाहेर आम्ही किंवा त्यांच्या शब्दाच्या बाहेर आमचा पक्ष सुद्धा जाणार नाही. परंतु आमचा नॅशनल पक्ष असल्यामुळे आमचा आधी क्लेम हे राहील का नगराध्यक्ष पद असो किंवा जागा वाटपातनी जास्तीत जास्त वाटा आम्हाला कसा भेटल, राष्ट्रवादी काँग्रेसला कसा भेटल महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते मित्र त्यांना समान वाटा भेटायला पाहिजे या हिशोबाचे आमचे प्रयत्न राहतील.
मित्र पक्षांना याच्यावरती बरोबर,
आमचे नेते मंडळी त्या हिशोबाने चर्चा करतील.
ठीक आहे. असं गृहीत धरूया की समजा जर तुमच्या मुलीला म्हणजे डॉक्टर स्वाती गणेश रोकडे हिला जर उमेदवारी भेटली तर विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा निवडणुकीचे तुमचे जे विषय काय असतील एक संभाव्य
संभाव्य विषय असे राहतील, मी दिग्रस नगरपालिकेचा माजी उपाध्यक्ष असल्यामुळे माझं तीस वर्षाच्या आधीचं कारकीर्द, माझं कमबॅक या अनुभवाच्या अनुषंगाने माझी मुलगी उच्च विद्याभूषित असल्यामुळे तिला गावाचा विकास, गावाचं हित, महत्वाचे चार बाबी आहेत गावाच्या हिताच्या दृष्टीने. प्रथम हे आहे का आरोग्य, दुसरं स्वच्छता, तिसरं सौंदर्यीकरण आणि चौथं पाणी पुरवठा. या चार प्रश्नाला आम्ही सर्वात आधी प्राधान्य देऊ. सौंदर्ययुक्त दिग्रस करण्याचा आमचा मानस राहील.
ठीक आहे, आमच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्यासोबत. पुढे जे काही राजकीय दृष्टिकोनातून निर्णय होतील हे येत्या काळात कळेल. आमच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.